शब्द नसते तर आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब.
आजच्या या कार्यक्रमाचा एकोणचाळीसावा वर्धापन दिवस आहे की ज्या वेळेला क्रांतीवीर मालोजी पाटणकर लोकशास्त्रीय संशोधन आणि प्रबोधन संस्थाची स्थापना झाली. त्याबरोबर क्रांतीवीर मालोजी पाटणकर यांचं स्मरण करण्याचा आज त्र्याहत्तरावा दिवस. त्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. लोकांच्यामध्ये गेले काही वर्ष अनेक प्रकारच्या चर्चा आहेत. स्वातंत्र्याचं आंदोलन झालं आणि या आंदोलनामध्ये देशाच्या काही भागांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, ज्याचा उल्लेख या ठिकाणी विश्वजित कदमांनी केला. उत्तर प्रदेशमध्ये बरेली नावाचे ठिकाण आहे की ज्या ठिकाणी अनेक वर्ष देशाचे प्रधानमंत्री चंद्रशेखर हे विजयी होत होते. बरेलीचं वैशिष्ट्य काय? बरेलीचं वैशिष्ट्य हे की तो सबंध भाग स्वतःला स्वातंत्र्याच्या आंदोलनात झोकून दिलेल्या लोकांचा होता. अनेकांनी आयुष्याचा उमेदीचा काळ देशासाठी दिला. दुसरं एक ठिकाण आहे मिदनापूर, की त्याही ठिकाणी स्वातंत्र्याच्या आंदोलनात बंगालचे सुपुत्र यांनी प्रचंड कष्ट घेतले, त्याग केला. आणि या सगळ्यांच्या बरोबर जर आठवण ठेवायची असेल तर महाराष्ट्राच्या काही भागाचं स्मरण हे करावंच लागेल.
शिराळा असेल, वाळवे असेल, कराड असेल, पाटण असेल, वाई असेल, ही अशी अनेक ठिकाणं आहेत की या ठिकाणातून इंग्रजांना हाकलून देण्याच्यासाठी प्रतिसरकार हे उभं करण्याचं महत्त्वाचं काम त्या काळातल्या त्या भागातल्या नेतृत्वाने केलं. त्याच्यामध्ये अनेकांची नावं घेता येतील. वैद्य गुरुजी असतील, किसनवीर असतील, पांडू मास्तर असतील, यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील, अनेकांची नावं घेता येतील की या सगळ्या लोकांनी आपल्या आयुष्याचा उमेदीचा काळ हा देशाच्यासाठी दिला. आणि अशांच्यामध्ये क्रांतीवीर बाबूजी पाटणकर हे सुद्धा या सगळ्यांच्यातले एक अत्यंत महत्त्वाचे घटक होते. आणि हा संघर्ष फक्त आपल्या भागात होता असं नव्हे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की खानदेशामध्ये रेल्वे लुटण्याचं काम काही लोकांनी केलं. वीर उत्तमराव पाटील त्यांचं नाव घेता येईल, त्यांच्या पत्नीचा उल्लेख हा करता येईल. आणि त्यांनी ती रेल्वे थांबवली, लुटली आणि त्याच्या सर्वांना अर्थ करून हे स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी वापरलं, स्वतःच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यासाठी हा विचार त्यांनी कधीही केला नाही. आणि म्हणून या देशाच्या स्वातंत्र्याच्या कालखंडात एक पिढी येऊन गेली आणि त्या पिढीनं प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याच्यामध्ये आज आपण ज्यांचं स्मरण करतोय ते क्रांतीवीर बाबूजी नाईक, बाबूजी पाटणकर यांचा उल्लेख हा करावाच लागेल. आणि म्हणून अशा व्यक्तींनी देशाच्यासाठी मोठं योगदान दिलं.
आयुष्याचा उमेदीचा काळ तुरुंगामध्ये घालवला आणि स्वातंत्र्याच्या नंतर स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये स्पष्ट दिसावा यासाठी एक नवीन संघर्षाचा कार्यक्रम हातामध्ये घेऊन आज आपण बघतो आहोत की गेले काही वर्ष डॉक्टर भारत पाटणकर, त्यांचे सहकारी संपत देसाई आणि अन्य घटक यांनी आपलं आयुष्य या सगळ्या कामासाठी वाहून घेतलेले. कुठं धरणं बांधतो, त्या धरणामध्ये जमीन गेली असेल, पुनर्वसनाचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचे प्रश्न असतील, पुनर्वसन व्यवस्थित व्हावं याच्याबद्दलचा आग्रह असेल, असे अनेक कार्यक्रम त्या लोकांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा सुधार आणि परिवर्तन येईल कसं याची काळजी ही प्रामुख्यानं भारत पाटणकर आणि त्यांचे सहकारी गेले अनेक वर्ष आज या राज्यात करतात. अनेक धरणं संकटात होती, जमिनी गेल्या, लोक अडचणीत आले, पण पुन्हा एकदा या लोकांना स्वतःच्या पायावर उभं करणं हे एक महत्त्वाचं काम, आव्हान म्हणून आज समाजाच्या समोर मोठ्या प्रमाणात आहे. आणि हेच काम आज क्रांतीवीर बाबूजी पाटणकर संस्थेच्या वतीनं आणि डॉक्टर भारत पाटणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कष्टाच्या माध्यमातून आज ते करतायत. तुमची माझी जबाबदारी ही आहे की पूर्ण ताकदीनं त्यांना साथ करून संकटात सापडलेल्या त्यांच्या बांधवांना बाहेर काढण्याच्यासाठी हातभार लावू आणि देश उभं करण्याचं एक जे आव्हान आहे त्या आव्हानाला लगेच भूमिका न घेता आपण त्याच्यात प्रत्यक्ष सहभागी होऊ. हे काम आपल्याला त्याच आठवण दिवसात.
निमित्तानं आपल्याला करायचं आहे. आणि माझी खात्री आहे की कासेगावला हा कार्यक्रम घेतला, कासेगावची या क्षेत्राची माणसं या देशाच्या इतिहासाची एक महत्त्वाचा हिस्सा आहे. आणि माझी खात्री आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, पाठिंब्यानं हे प्रश्न सोडवण्याच्यासाठी आपण हातभार लावू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझी रजा घेतो.